ते उपक्रम या नागरिकांकडून एकदा जोरदार तुमच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा, टाळ्या. अशा वस्तू असू द्या, हे तरंगताना इथे आहे, झोपडी आहे आणि ते पूर्णतः विजापूर रोड येथील हत्तूर बायपास या ठिकाणी आपण आलेलो आहोत. तुम्ही जे नागरिक बाहेरून अडकलेले आहेत किंवा
कुणीच नाही, कुणी नाही, कोणते राजकीय नेता नाही, कुणी नाही, कुणी मदतीसाठी पण नाही.
सोलापुरात काही दिवसापासून ढगसदृश्य पाऊस पडलेला आहे. याचं उत्तम उदाहरण तुम्ही पाहू शकता. सोलापूर शहरातील विजापूर रोड येथील हत्तूर बायपास या ठिकाणी आपण आलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता जवळजवळ आमच्या डोक्याच्या वर पाणी जाईल अशी परिस्थिती सध्या या ठिकाणी दिसत आहे. तुम्ही जर कॅमेरामध्ये पाहत असाल तर तो समजा समोरचा जो घर आहे अक्षरशः पाण्याखाली बुडालेला आहे अशी दृश्य या ठिकाणी पाहावयास मिळत आहेत. हा रस्ता जो आहे सोलापूर शहरातील हत्तूर बायपास जवळ हा रस्ता आहे आणि तुम्ही कुठल्याही ठिकाणी तुम्ही पाहू शकता या ठिकाणी पूर्ण पावसाने या परिसराला वेढा घातलेला आहे आणि गेल्या अनेक काल रात्रीपासून या मार्गावर जाणाऱ्या वाहनांना पूर्णपणे बंदी घालण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी सुद्धा नागरिक अडकून थांबलेले आहेत. ना पाठीमागेही जाता येत नाही, ना पुढेही जाता येत नाही, अशी परिस्थिती सध्या या ठिकाणी दिसत आहे. स्थानिक नागरिक आहेत, त्यांनी जे अडकलेले बांधव आहेत, बाहेर राज्यातून आलेले आहेत, त्यांना अन्नाचा पुरवठा करताना दिसत आहेत आणि अशा ठिकाणी इथे मदत सुद्धा स्थानिक नागरिकांकडून केली जात आहे. आणि ही स्थिती तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे इथे पावसाने वेढा घातलेला या परिसराला. ड्रम असू द्या, या घरातले काही स्थानिक वस्तू असू द्या, हे तरंगताना इथे पाहावयास मिळत आहे. आणि जर तुम्ही झूम करून दाखवा कॅमेरा पाठीमागे हा जो आहे तो बघा तुम्ही, एक ठिकाणी एक पत्र्याचा घर आहे, झोपडी आहे आणि ते पूर्णतः पाण्यामध्ये गेलेले, डुबून गेलेले आहेत अशी परिस्थिती या ठिकाणी दिसून येत आहे. ते नागरिक बाहेरून अडकलेले आहेत किंवा ड्रायव्हर जे आहेत त्यांना ते खाद्यपदार्थ देण्यासाठी, त्यांना अन्न पुरवठा करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत.
देख सकते हैं ये ब्रिज के ऊपर जो है खाना लेकर पहुंचे हैं।
मसाला राईस आणखीन
सामाजिक कार्यकर्ता है सोलापुर की वासियों
उपवासाच्या लोकांना केळी सुद्धा या ठिकाणी पुरवठा केला जातोय. असा स्तुत्य उपक्रम या नागरिकांकडून एकदा जोरदार तुमच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा, टाळ्या. अशा प्रकारे या नागरिकांनी बघा जोश, अडकलेल्या लोकांना जोश देण्याचं काम, बळ देण्याचं काम या प्रशासनाकडून करून येत आहेत. आपल्यासोबत या स्थानिक नागरिक जुळलेले आहेत. काका त्या समोर या.
का सबूत देते हुए लोग
इथले जे नागरिक आहेत ज्यांचं घर या पाण्यामध्ये बुडालेलं आहे ते आपल्यासोबत जुळलेले आहेत. जाणून घेऊया त्यांच्या कशी निर्माण झाली परिस्थिती, अचानक पाऊस कसा पाण्याचा प्रवाह कसा वाढला. तर काय सांगाल, तुमचा पाठीमागचं तुमचं घर आहे का तो?
हो, आमचंच घर आहे.
अच्छा, म्हणजे पाण्याची पातळी कधी वाढली आणि तुम्हाला सतर्क कधी कळालं की बाबा आता पाणी वाढणार आहे आणि तुम्ही आता सध्या काय करतात घर सोडून?
घर सोडून तर आम्ही सध्या रस्त्यावर आलेलो आहे.
के अधिकारी हो,
आता पाणी असं वाढलेलं आहे की रात्री 8 वाजल्याच्या पुढे एवढं फास्ट पाणी वाढलंय की आम्ही पण समजू शकलो नाही की एवढं फास्ट पाणी वाढेल, एवढं फास्ट पाणी वाढलेलं आहे.
उनको चाहिए कि हमारे भाई लेकर पानी की बोतल लेकर लोगों की मदद करने के लिए पहुंचे हैं।
अच्छा, म्हणजे 8 वाजेच्या पूर्वी तुम्ही घरामध्येच होता, अचानक
लोक
हो, घरामध्ये.
अचानक पाऊस वाढला,
प्रतिनिधियों से जो अधिकारी
हा,
नंतर मग घरामध्ये कोण कोण होतं, किती तुम्ही कसे बाहेर पडलात?
जो अपनी और कैंटीन में जो चाय का मजा ले रहे हैं, पकवान का मजा ले रहे हैं, वो आकर ग्राउंड जीरो पर जनता की मदद करें।
आम्ही पूर्ण फॅमिली, आम्ही तिघ जण भाऊ, आमची तिघाची फॅमिली, आई वडील, आम्ही असं टोटल आमची पुरी फॅमिली 20-22 जण आहेत आम्ही.
इस तरह से नागरिक यहाँ पर लोक प्रधान न्यूज चैनल के माध्यम से अपील कर रहे हैं।
म्हणजे ते हॉटेल आम्हाला दिसत हॉटेल आहे की घर आहे?
घर आहे, घर आहे, घर आहे.
घर आहे. अच्छा, कशी परिस्थिती आहे सध्याची याची, काय काय सांगत?
सध्या तर लय बिकट परिस्थिती आहे.
अच्छा, घरामध्ये काय काय साहित्य होतं, काय नुकसान झालेलं आहे? काय
आता पूर्ण खायचं ज्वारी आणि गहू ते टाक्या भरलेले होते पूर्ण, पूर्ण टाक्या भरलेले होते, त्याच्यात पूर्ण पाणी गेलं, पूर्ण पाणी गेलं त्याच्यात.
कॅमेराकडे? हा, कॅमेराकडे. हा, अच्छा,
घरचं जेवढं होतं, जेवढं काढायचा प्रयत्न केला तेवढं काढलं, रस्त्यावर आणून उभा केलेलं होतं. बाकीचं जे न काढण्यात आलं, टाइम लागला, पाणी फास्ट वाढत गेलं आणि ते पूर्ण नुकसान झालं.
काही राजकीय नेत्यांनी भेट वगैरे दिलेली आहे आपल्याकडे?
कुणीच नाही, कुणी नाही, कोणते राजकीय नेता नाही, कुणी नाही, कुणी मदतीसाठी पण नाही.
अच्छा, ओके. तुम्ही पाहू शकता कोणत्याही राजकीय नेत्यांनी किंवा सामाजिक कार्यकर्त्यांनी या ठिकाणी या मदत करण्यासाठी आली नाही असा यांचा स्थानिकांचं म्हणणं आहे. एकंदरीत सोलापूर शहरात गेल्या अनेक दिवसापासून मुसळधार पावसाने थैमान घातल्याचे चित्र सध्या सोलापूर शहरात व जिल्ह्यात पाहावयास मिळत आहे.